इमारतीच्या गॅलरीचा भाग मध्यरात्री कोसळला. सततचा पाऊस सुरू असल्याने इमारतीच्या पुढची गॅलरी रात्री कोसळली. ही घटना दुपारी झाली असती तर मोठ्या प्रमाणावर दुखापत झाली असती, कारण या इमारतीच्या जवळून ये जा करणाऱ्यांची संख्या व इमारतीच्या समोर महादेव मंदिर असल्याने भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच अरुणभाई गुजराती यांना भेटण्यासाठी येणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर असल्याने ही घटना रात्री घडल्याने कुठलीही दुखापत झालेली नाही. तसेच अरुणभाई गुजराती यांना भेटण्यासाठी येणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर असते. ही घटना रात्री घडल्याने कुठलीही दुखापत झालेली नाही, परंतु इमारतीचं मोठं नुकसान झालेले आहे.
थोडी दुःखद घटना झाली. माझा मालकीचं आणि रहिवास असलेलं घर नंबर आठशे एक्क्याऐंशी गुजराती गल्ली चोपडा, एक रात्री साडेबारा वाजता त्या इमारतीचा काही भाग पडला आणि काही भाग आता असा पडाव झालेला आहे. ते सर्वच पाडावं लागेल असं मला दिसतं. तर पण दुःखात देखील थोडा आनंद असा आहे की कुठलीही जीवितहानी झालेली नाही. ही घटना रात्री साडेबाराला झाली, म्हणजे पाच तारीख संपल्यानंतर सहा तारखेच्या अगोदरला. नाहीतर परवा हे कुठं झालं असतं तर संत सावत्याची फार मोठा यात्रा माझ्या घरावरनं गेली. काल श्रावणी सोमवार होता, महिलांची तर फारच त्या ठिकाणी गर्दी होती. पण ही मध्यरात्रीनंतर झाल्यामुळे मग मी म्हणतो देवाचीच दया झाली, कुठली जीवितहानी झाली नाही, कुठल्या प्रकारच्या अगदी कुत्रं असेल, मांजर असेल, कोणाला काही झालं नाही. तो दुःखातला आनंद आहे. आता आहे त्या परिस्थितीमध्ये त्याचा विमा असल्यामुळे स त्याचं सर्वे वगैरे झाल्यानंतर समोरचा रस्ता जो आता सबंध आपल्याला दिसतो, मलबा वगैरे आम्ही तो उचलून घेऊ. आणि झालेली घटना आम्ही मुख्याधिकारी चोपडा नगर परिषद, तहसीलदार चोपडा, त्यानंतर आपले पोलीस निरीक्षक साहेब यांना ही माहिती आम्ही पाठवून दिलेली. ते त्यांचे काय असेल त्या प्रोसिजरप्रमाणे ते करतील.